प्रेक्षक हो नमस्कार. THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सह्याद्री सहकारी साखर कारखाना निवडणूक, मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या भूमिकेचा फायदा कोणाला या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सातारा जिल्ह्यातील जनतेचं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे लक्ष लागलेलं आहे. या निवडणुकी संदर्भात सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले कोणती भूमिका घेणार याकडं जिल्ह्यातील जनतेचं लक्ष लागलेलं होतं. मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले हे कराड दौऱ्यावरती होते. त्यावेळी त्यांना सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकी संदर्भात तुमची भूमिका काय असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आपली भूमिका व्यक्त केली. त्यांनी भूमिका व्यक्त करताना जी वक्तव्य केलेली आहेत ती वक्तव्य खरं तर महत्त्वपूर्ण आहेत. सातारा जिल्ह्यात एक अशी परंपरा आहे, कोणीच कोणाच्या सहकारी संस्थेत लक्ष घालायचं नाही, अशा प्रकारचं वक्तव्य मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केलेलं आहे. म्हणजेच सातारा जिल्ह्यात नेते मंडळी एकमेकांच्या सहकारी संस्थेत लक्ष घालत नाहीत किंवा हस्तक्षेप करत नाहीत आणि हीच भूमिका आतापर्यंत नेते मंडळी पाळत आलेली आहेत. म्हणजे एक प्रकारे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीपासून आपण बाजूला राहणार आहोत, अलिप्त राहणार आहोत, असंच एक प्रकारे शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी सूचित केलेलं आहे. त्याचबरोबर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात अंतिम निर्णय कारखान्याचे सभासद घेतील असंही त्यांनी म्हटलेलं आहे. एका बाजूला कारखान्यावरती आपली सत्ता अबाधित राहावी यासाठी सत्ताधारी म्हणजेच माजी आमदार balasaheb patil यांच्या नेतृत्वाखाली असणारा पॅनल निवडणुकीमध्ये जोरदार प्रचार करताना दिसतोय, तर दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाचे कराड उत्तरचे आमदार manoj ghorpade यांच्या नेतृत्वाखाली सर्व विरोधकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न हा सुरू आहे. अर्थातच manoj ghorpade हे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत सर्व विरोधकांना एकत्र आणत आहेत. त्यांच्या भूमिकेला भारतीय जनता पक्षाचे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांचाही पाठिंबा मिळताना दिसत आहे. त्याचबरोबर इतर राजकीय पक्ष, छोट्या मोठ्या संघटना यांचाही पाठिंबा manoj ghorpade यांच्या भूमिकेला दिसत आहे. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचाही पाठिंबा म्हणजेच काँग्रेस पक्षाचे माजी मुख्यमंत्री pruthviraj chawan यांचीही सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत भूमिका ही महत्त्वाची राहणार आहे. म्हणजे एक प्रकारे माजी आमदार balasaheb patil यांच्यासमोर विरोधकांचं एक तगडं आव्हान सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत असणार आहे. परंतु balasaheb patil यांना या निवडणुकीत मंत्री shivendraraje bhosale यांनी आपली भूमिका जाहीर करून एक प्रकारे दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. अर्थातच सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचं कार्यक्षेत्र जवळजवळ 4 ते 5 तालुक्यांचं आहे. त्यामुळं आणि सातारा जिल्ह्यामधील काही भाग या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात येतोय. त्यामुळं शिवेंद्रसिंहराजे भोसले कोणती भूमिका घेतात याकडं खरं तर कारखान्याच्या सभासदांचं लक्ष लागलेलं होतं. अर्थातच सातारा जिल्ह्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था असो अथवा सातारा जिल्ह्यातील सहकारी संस्थांवरती भाजपचंच कसं वर्चस्व राहील याच इराद्याने सध्या भारतीय जनता पक्षाचे राज्यातील आणि जिल्ह्यातील नेते त्याच पद्धतीनं रणनीती आखताना किंवा तशा पद्धतीनं प्रयत्न करताना दिसत आहेत. अर्थातच नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामधून माजी आमदार balasaheb patil यांचा पराभव झाल्यामुळं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा राजकीय परिवर्तन होऊ शकतं अशा प्रकारचा आत्मविश्वास हा विद्यमान आमदार manoj ghorpade यांना वाटत आहे किंवा आणि त्याच अनुषंगानं म्हणजे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात जसं राजकीय परिवर्तन झालं तसंच राजकीय परिवर्तन सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत करायचंच याच इराद्यानं manoj ghorpade हे मैदानामध्ये उतरलेले आहेत. त्यामुळं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही अटीतटीची होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये एक एक मत हे महत्त्वपूर्ण असणार आहे. आणि एकंदरीत सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचं कार्यक्षेत्र मोठं असल्यामुळं कराड तालुक्या व्यतिरिक्त पाटण, सातारा, कोरेगाव खटाव या तालुक्यातील मतदारांची भूमिका सुद्धा खरं तर महत्त्वपूर्ण राहणार आहे. त्यामुळं सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची नेते मंडळी या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात कोणती भूमिका घेतात हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. अर्थातच सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक प्रचारात सत्ताधारी पॅनलने म्हणजेच balasaheb patil यांच्या नेतृत्वाखाली सत्ताधारी पॅनलने जबरदस्त अशी राजकीय आघाडी घेतलेली आहे. परंतु दुसऱ्या बाजूला विरोधकांना एकत्र आणण्यासाठी विद्यमान आमदार manoj ghorpade हे देखील मोठे प्रयत्न करताना दिसत आहेत. त्यामुळे येणाऱ्या 3-4 दिवसात सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात चित्र स्पष्ट होईल. 5 एप्रिलला मतदान होणार आहे. म्हणजेच येणाऱ्या 15 दिवसात सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जोरदार प्रचार पाहायला मिळेल. सत्ताधारी आणि विरोधकांकडून एकमेकांवरती जोरदार आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळतील. परंतु ही निवडणूक मात्र रंगतदार आणि अटीतटीची होणार हे मात्र नक्की. त्यामुळं सत्ता वाचवण्यासाठी, सत्ता टिकवण्यासाठी माजी आमदार balasaheb patil यांचे प्रयत्न सुरू आहेत. तर दुसऱ्या बाजूला या कारखान्यावरती सर्वसामान्य सभासदांचं वर्चस्व राहावं, हा कारखाना सर्वसामान्य सभासदांच्या हाती जावा असा इरादा व्यक्त करत विरोधक हे या कारखान्याच्या निवडणूक प्रचारामध्ये उतरलेले आहेत. म्हणजे एक प्रकारे जिल्ह्यातील प्रमुख नेते मंडळी खरं तर या कारखान्याच्या निवडणुकीनिमित्त मैदानामध्ये दिसणार आहेत. अर्थातच या कारखान्याच्या निवडणुकीची दखल राज्य पातळीवरती सुद्धा घेतली जाऊ शकते, कारण सातारा जिल्ह्यामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा आपला प्रभाव वाढवायचा आहे. त्याच अनुषंगानं अजित पवार हे प्रयत्न करताना दिसत आहेत. अजित पवार यांची नुकतीच balasaheb patil यांच्याशीही भेट झालेली आहे.
काँग्रेस पक्षाचे नेते ॲडव्होकेट udaysingh patil undalkar हे लवकरच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी होतील अशी सध्या चर्चा सातारा जिल्ह्यामध्ये चालू आहे. परंतु त्यांची भूमिका सुद्धा या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाची राहणार आहे. अर्थातच आपण या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये प्रत्यक्षरित्या सहभागी होणार नाही असं जरी ॲडव्होकेट udaysingh patil undalkar यांनी सांगितलं असलं तरी सुद्धा त्यांना मानणारे जे सभासद आहेत ते कोणती भूमिका घेतात हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. त्यामुळं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही रंगतदार आणि अटीतटीची होणार, त्यामुळे या निवडणुकीकडं जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. आणि या निवडणुकीमध्ये जर सत्ताधारी पॅनलला विजय मिळाला तर त्याचा परिणाम येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरती पाहायला मिळेल. जर विरोधी पॅनलला जर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये यश मिळालं तर balasaheb patil म्हणजेच माजी आमदार balasaheb patil यांच्यासाठी तो मोठा राजकीय धक्का असू शकतो, कारण त्याचा थेट फायदा विरोधकांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामधून 2009, 2014, 2019 असं सलग 3 वेळा माजी आमदार balasaheb patil यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. कराड उत्तरमधून ते जवळजवळ 5 वेळा निवडून आलेले आहेत. अर्थातच 2009 मध्ये मतदारसंघ पुनर्रचना झाली, त्यामुळे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचा विस्तार झाला. परंतु एकंदरीत सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही सध्या जिल्ह्यामध्ये आणि राज्यभर या निवडणुकीकडं जनतेचं लक्ष लागलेलं आहे किंवा जनतेचं लक्ष वेधून घेत आहे. म्हणजेच सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा सातारा जिल्ह्याचं राजकारण हे तापताना दिसत आहे. आणि सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा जो निकाल लागेल त्याचा थेट परिणाम कराड तालुक्याचं राजकारण असो, सातारा तालुक्याचं राजकारण असो, कोरेगाव खटाव तालुक्याचं राजकारण असो, पाटण तालुक्याचं राजकारण असो, याच्यावरती होणार आहे. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.